पुढील बातमीकडे एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर दबाव निर्माण होत असतानाच दुसरीकडे भाजपच्या नेत्यांनाही आता बीडचं वावडं असल्याचं दिसून येत आहे चंद्रपूरचा बीड होऊ द्यायचा नाही असं माजी मंत्री आणि भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटल्याचा दावा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे आज सगळ्या ठिकाणी त्या बीडचं उदाहरण दिलं जातं महाराष्ट्रात का आमच्या जिल्ह्याला बीड करायचं आहे का पूर्वी बिहार बनवायचे आता बीड करायचं आहे कालच डीपीटीसीच्या मीटिंगमध्ये चंद्रपूरला सुधीर भाऊनी म्हटलं आपल्या जिल्ह्याला बीड करायचं नाही बरं मीटिंगमध्ये बोलले म्हणजे भाजपच्या नेत्यांना सुद्धा बीड किती भयावह आहे हे त्यांच्या वक्तव्यातून दिसते आहे बीड होता कामाने याचा अर्थ या संदर्भामध्ये बीडमध्ये ज्या सरपंचाच्या संदर्भातली निर्गुण हत्या झाली अमानुष हत्या जागी मानवतेने सुद्धा शरम करावी अशी घटना जागली धीरे धीरे चंद्रपूरमध्ये काही क्षेत्रामध्ये माफिया वाढतायत आणि आज जर आम्ही या माफियांना थांबवलं नाही तर उद्या जी बीडमधली घटना आहे अशी घटना आपल्या जीवात होता का